सकाळपासून रडायचंच थांबना गेलो. काय झाले कोणास ठाऊक, सकाळपासून पोरग रडायचंच थांबना. ए नाही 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 नाही, काय झालं काय झालं? ए नाही नाही, काय झालं काय झालं? हा, पप्पानं मारलं. पप्पाची एवढी हिंमत? काळजी करू नका, आपण दोघे मिळून पप्पाला मारू. हो म्हणतो की तू रडतो का कणतो रे? काय सांगायचं, सकाळपासून पोरग रडतच थांबना. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंकू क्रॅक बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ, पोरग रडायचं थांबन. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं, त्या म्हातारीचं ऐकून पोरला चांगली दोन बाटली दारू पाजली. मी कशाला कमी करतो, पण तरी सुद्धा पोरगा रडायचंच थांबना. एक शेवटचं अंगागीत गाऊन बघते, पोरगा रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाच्या मांडीवर देते. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना.
रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना.
नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद.
नाना परी करतो आनंद, रडतो हा स्पंद स्पंद.
नेत्रातून वाहते, नेत्रातून वाहते कुंभ, याचा डोळा राहते ना. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, हे रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना.
रडायचं नाही, रडायचं नाही. हा ये ना.
सिंगल फेज लाईट आहे, धरसोड करते. नाना परी समजाविते, मागील ते ठाया देते, थापटून निजविते, थापटून निजविते, हलविते पाळणा. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना.
रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना.
अरे हो हो, पोटी भरून आदम, सर्वांगी सुटला घाम, एका जनार्दनी प्रेम, यशोदे सीमा वेणा. बरं का मंडळी, असा सोन्यासारखा संसार बरं का, सोन्यासारखी अशी सतरा अठरा लेकर बाळ, सोन्यासारखा नवरा, पण काय सांगायचं, कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक, माझ्या नवऱ्याला लागलं दारूचं व्यसन.
पण तुम्ही म्हणता घेताना कधी पाहिलं? यांना घेताना कधीच पाहिलं नाही. पण बरं का दादा, आमचे हे रोज रोज घेत नाही, स्टँडर्ड आहेत, रोज रोज घेत नाहीत. मग आठवड्यातून फक्त सहा दिवस घेतात, रविवारी तेवढी सुट्टी टाकतात. तशी इमानदार पण आहेत बरं का. पण जिचा नवरा दारुड्या बरं का, जिचा नवरा दारुड्या तिला माहिती संसार किती वाईट असतो. जिचा नवरा दारूपायी मेला तिला विचारा जीवन किती दुःखाचं असतं, किती वाईट असतं. ए पोरांनो, ए पोरा, ए ए बसा खाली, ए खाली बसा,
वरडू नका बे.
शांत बस, मांडी घाल, मांडी घाल, मांडी. तू काय मला सावडायला आलं काय? बस. हाताची घडी, हाताची घडी नाकात बोट. बरं का, असा सोन्यासारखा संसार मावशी. पण नवऱ्याला लागलं दारूचं व्यसन म्हणून तुळजापूरला गेले. नवऱ्याचं व्यसन सुटावा, संसार सुखाचा व्हावा म्हणून त्या तुळजापूरच्या भवानी मातेसमोर हात जोडला, पदर पसरला, भवानी मातेला वाटलं, भवानी माते धाव आणि माझ्या नवसाला पाव. त्यावेळी ती भवानी माता माझ्या नवसाला पावली. म्हणून त्या आईच्या नावानं पाच घर जोगवा मागते बरं का. महिला मंडळ जोगवा भवानी मातेचा असतो, लक्ष्मी आईचा जोगवा असतो बरं का. प्रत्येकानं जोगवा वाढा, असला तर वाढा, नसला तर शेजारणीकडून उसणं घेऊन का पण वाढा. नाही वाढला तर सकाळी तुमच्या डोक्यात वावतील पहा. पुरुष मंडळ तुम्ही सुद्धा वाढायचं नाही तर तुम्हाला सकाळी सकाळी नुसते पातळ जुलाब गेट्या पुढे की पळ रस्त्याच्या कडेला. आईचा जोगोबा जोगवा महागीर, जोगोबा जोगवा महागीर, अनादी निर्गुण प्रगटली भवानी, महिषासुर मर्दनाला गुणी, विविध तापाची करावया झालनी, लागी तो पावसी निर्वाणी हो जोगवा जोगवा
ऐसा जोगवा जोगवा ऐसा जोगवा जोगवा ऐसा जोगवा जोगवा.
चहा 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 चहा.
आता या वक्ताला चहा करून आणायचा आई.
अरे चहा नसला तर वडापाव पण चालतोय.
आई हाटेला नाही ग इथं.
अरे वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालतोय.
आई दुकानदार सगळे इकडे आले आज. आई माझं एक कोड होत आई.
आ काय म्हणलं भक्ता?
आई माझं एक कोड होत.
अरे जर का तुझं घोडं असेल, जर का तुझं घोडं असेल तिकडे नांदेडला नेऊन सोड.
बर. हा हा. आई गोड नाही गाय कोड कोड आहे.
हा लवकर लवकर विचार.
बर बर.
देवाचं नवीन वार, देव बीजी असतोय, देवाचा सीझन चालू आहे.
हा. बर.
हे भक्त लवकर लवकर विचार करून देवाचं एकदा का वारं गेलं की परत वार आणण्यासाठी देवाला सात आठदा फॅन लावा लागतो.
हा. आई माझं कोड असं होत हे आई माझं कोड असं होत.
हा कसं होत? ए कसं होत?
आई आई आमच्या साऊंड सिस्टीम दादाची दारू कधी सुटत?
हा बोल भक्ता. भक्त कशाला बिचाराच्या मुळे उठलंय?
हा यांचे म्हटले
हा अरे एवढी चांगली साऊंड सिस्टीम लावली, तुला बिघडवायची होय.
तेच विचारा म्हणले.
पण भक्ता काळजी करू नको.
हा हा.
अरे साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुटल, साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुटल, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल.
कवा अरे कवा आई आणखी एक कोड होत माझं.
भक्ता जरा सोपं सोपं विचार
हा बर.
आणि आपल्यातले आपल्यातच विचार, कारण इथं बसलेले लोक मला चॅप्टर दिसते.
हा
जर का काही चुकलं ना तुला आणि मला डांबरेनं ताणू ताणू हाणते.
हा
बघता आणि एका आपला आळंदी पुन्हा नाही, इकडं लवकर रस्ता सापडत नाही, गाडी ओव्हरटेक होत नाही.
हा हा. हो.
बोल
आई आई माझं दुसरं कोड असं होत.
कसं होत?
आई माझं दुसरं कोड असं होत.
ए कसं होत?
आई काळी कोंबडी पांढरा अंड का देते? आई जोगो आला.
बघता थांब मला पैसे घेऊ दे. धन्यवाद भक्ता, बोलणी झाली.
हा
ए भक्ता ठेवा तिथंच.
हा
कुठं आलत?
आई मुदखेड पर्यंत.
हा बोल भक्ता, काय म्हटला?
काळी कोंबडी पांढरा अंड का देते?
भक्ता ए भक्ता
हा हा बोल नाही
देवाच्या अंगातलंच गेलं,
लिंबू हाणू का?
असं काय बी विचार नको. काय म्हणला? काळी कोंबडी.
पांढरा अंडा काय देते?
एक काम कर, आजपासून तू दी.
हा
अरे दैली विचार देऊन दिलास.
का देते पण?
अरे भक्ता, अरे अशा प्रश्नाची उत्तरं द्यायला तुला देव काय पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं होय?
हा हा
पण काल कोण नको, देवाकडे तोडगा आहे. एक काम कर, साडेतीन मीटर कापड घे, त्याच्या चार गाड्या घाल, त्यामध्ये पाच किलो हिरवे लिंबू टाक, पाच किलो टाचणे टाक, पाच किलो गुलाल टाक, ए पाच किलो बिबुआ टाक, सगळ्याचं गठुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
हा हा घेतलं, घातल्या, टाकले, टाकल्या, टाकला, टाकलं, बांधलं.
हा हा
आई एवढे वाटण मरत ना कोंबडी.
बघता, अरे देवाला पण माहिती, देवाला पण माहिती बघता, पण देवाचं डोकं बघ.
हा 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 बर
अरे जर का तुझी कोंबडी वजन मेली, जर का तुझी कोंबडी वजन मेली, मग मला सांग अन्न घालायचा कुठं प्रश्न येतोय?
बर मेली. हा हा ते
देवाला येड्यात काढतो रे.
आई शेवटचा आणखी पडत आणखी पडत.
हा काय म्हणला? लवकर लवकर विचार.
बर आई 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 ऐक ना, सांगू आई.
हम्म हम्म ए भक्ता बोल बोल. भक्ता लय लाडा नको, नाही तर फटके खाशील.
हा आई सांगू आई.
हा सांग, बोल भक्ता बोल.
आई ऐक ना. आई वेळेवर पाऊस का पडत नाही आई?
ठेव बाळा खाली, मला पैसे बघितले ना मला लवकर सुचत नाही. भक्ता ए भक्ता भक्ता काय म्हणला वेळेवर पाऊस का?
हा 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 का पडत नाही?
भक्ता तुझी काय उतरली नाही का?
हा
तुझं का वायरी बिरी तुटल्या काय? नेमकं झालंय काय मला सांग. अरे आता ऋतू कोणता चाललाय?
हा हिवाळा.
हिवाळा. मग हिवाळ्यामध्ये पाऊस का तुझ्या टाकल्या बापण तुझं?
हा पावसाळा तर नीट पडा नाही,
खरं भक्ता, पावसाळ्यात सुद्धा नीटला चांगला पाऊस पडना, वेळेवरती पाऊस पडना भक्ता, पावसाळ्यात पडना आणि उन्हाळ्यात उघडना, अशी परिस्थिती आजची झाली भक्ता.
पडा ना. हो उघडा ना.
पण याला कुठंतरी कारण आपणच येत जात.
हो हम्म
आप हा समाज कुठेतरी याला कारण आहे, कारण दोन्ही कोण भरडला जातो तो माझा शेतकरी राजा. अतिवृष्टी झाली तरी शेतकरी राजा दुखीच आहे, आणि दुष्काळ पडला तरी सुद्धा शेतकरी राजा दुखीच आहे.
दुःखे
परंतु याला कारण कुठेतरी शेतकरी सुद्धा आहे.
आहे.
कारण आज बघता मला सांग, वेळेवर पाऊस पाहिजे ना?
हा हा हो हो नाही नाही.
वेळेवर पाऊस पाहिजे ना? मला सांग, झाड लावलीस का? झाड लावलंस का?
आहा पाणी नाही ना आई झाडाला द्यायला.
नाही लावलं झाड? अच्छा, म्हणजे झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं, बरोबर का?
हो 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 हा हो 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 जातो ना, नेतो ना, अरे नेतो.
बरोबर ना? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं, संडासला जातो का? पाणी नेतो का? खरं बोल, तोंडाकडे बघून वाटते नेत नसशील, पण जाऊ दे, मला काय करायचं. आंघोळ करतो का?
हो हो हा हा हो हो
पाण्यानंच करतो. भक्ता, हे भक्ता, अरे तुला संडासला न्यायला पाणी आहे, तुला आंघोळीला पाणी आहे, तुला दारू टाकून प्यायला पाणी आहे, मग मला सांग झाडासाठी का पाणी नाही?
हो हा नाही नाही.
झाडासाठी का पाणी नाही?
हा हा
परंतु एक गोष्ट लक्षात ठेव भक्त, जोपर्यंत तू झाड लावत नाहीस, इथं बसलेले सर्व भक्त, जोपर्यंत तुम्ही आम्ही सर्व मिळून झाडं लावत नाही तोपर्यंत तो भगवंत वेळेवर पाऊस पाडणार नाही.
हा हो हा
कारण दादांनो, झाडं लावा, झाडे जगवा ही काळाची गरज आहे. निसर्गाचं संवर्धन करा, निसर्गाचं रक्षण करा, तरच निसर्ग येणाऱ्या आपल्या पुढच्या पिढीचं रक्षण करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी अडवा,
पाणी जिरवा, पाणी जिरवा,
पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं उलट चालू आहे. आपलं असं चालू आहे, याला अडवा त्याची जिरवा, याला त्याला अडवण्यामध्ये, अरे याची त्याची वाट रोखण्यामध्ये, आपल्या शेजारचीच भावकीचा पाय खेचण्यामध्ये माणसानं आपलं आयुष्य वाया घातलं.
त्याची जिरवा.
माझे संत मायबाप सावध करतात या समाजाला, म्हणतात दादा सावध हो. अरे देवाने तुला माणसाच्या जन्माला घातलंय, सुंदर नरदेह दिलेला आहे, अरे दुसऱ्याचं वाईट चिंतनेमध्ये का वेळ घालतोय? देवाचं भजन कर, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. समाजाची, देशाची, धर्माची सेवा कर, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. अहे.
या ठिकाणी आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होता त्या.